रोम रोम भाइयों.
राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका ब्लॉगमध्ये. पाऊस काय थांबायचं नाव घेईना आहे, मग आपलं काम थांबून चालतं आहे का? मग एक मेंटेनन्सचं काम आलं होतं प्लंबिंगचं, निघालो आपलं बस्ता गुंडाळून. तेवढ्यात आमचा राज गाठ पडला. राज म्हणला वड्याला पाणी आले. मी म्हणलं वड्याला येऊ दे ना कशाला येऊ दे, इथं रोडवरनं पाणी वाहायला लागले बघा हे. राज संघ चाललो होतो, तेवढ्यात जिकडं बघल तिकडं वाटणी पाणी होतं बरं का. गावात आलो तर गावातलं घर पडले आमचं, ते धड पडलं वाहून गेलं, कोण नव्हतं आतमध्ये, बरं झालं. मग तिथनं पंपात आलो, पंपात तेल टाकलं आणि आपल्या कामावर निघालो मस्तपैकी. ह्यांना म्हणलं आता घरी तुम्ही थांबा म्हणलं, मी जातो कामाला. नुसतं घरी पण भागतंय होय. इथनं आलो कामावर मस्तपैकी तेल टाकून. आपली हातावर अशी पडली बघा. येडा आहे मी, मला काय कळत नाही असं म्हणता बा. अजिबात नाही, मेंटेनन्सच्या कामाला असं असतं हो. इथं आलो तर डायव्हर्टर एक होता जॅगवारचा, यातनं पाणी नव्हतं. तोट्या बी सगळ्या असंच होतं, पाणी येत नव्हतं. सगळं खोलून बघितलं, टेस्टिंग बिस्टिंग द्यावं म्हणलं, पाणी काही येईना. डायव्हर्टर खोलला, मग म्हणलं आता ह्यातनं पाणी यायच पाहिजे. खोलून मस्तपैकी, अहो आपण हात लावलाय म्हणलं काम होणारच हो. क्लिअर कट काम केल्याशिवाय आपण हातच काढत नाही. मालकाला म्हणलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, एकदा हात लावला की काम क्लिअर कटच. बघा कसा प्रेशर येतं आहे. आपण काम केलं काम क्वालिटी होणार. शावर बसून तर शावरला सुद्धा आपण बसून दिलं, पाणी काढून दिलं. आपलं काम तसं असतं. मालक म्हणलं तर एवढं झालं, टाकी बी तेवढी धुवून द्या. ओके म्हणलं, टाकी बी धुवून देऊ. रुपयाला म्हणलं एक टाकी तू धुऊ, एक टाकी मी धुतो. दोघांनी मिळून एक एक टाकी धुवायची. टाकीत हात बघितलं, मी म्हणलं आपल्याला कल्टी हाणावं लागते. रुपया म्हणला कल्टी पिल्टी हाणली तर काय करणार बघ. मी म्हणलं ओके, एक तू धुऊ एक मी धुतो. त्याने धुवून घेतली, मी बी धुवून घेतली टाकी मस्तपैकी एक काळी. आपलं कामच क्वालिटी हो. इथनं उरकलं, रुपया गाडीत तेल संपलं होतं, रुपया गेला तेल टाकायला. मी आलो मोहरं, हळूच मागणं आलं गापकन. सुधरत नाही हो. रुपयाला म्हणलं एवढं झालं म्हणलं गार पाण्यात आपण टाकी धुले, आपल्याला चहा पाहिजे. रुपया मला सांगतो की, मी म्हणलं फुकट चहा सांगत असल्यावर मी येतो बघ म्हणलं बिंदास. रुपयानं हॉटेल वळवली गाडी, मस्तपैकी चहा घेतला आणि चहा प्यायल्यानंतर जरा बरं वाटलं, थंड जरा कमी झाली. मित्रांनो, चहा प्यायल्यावर थंड जरा कमी होती बरं का. मला सांगा तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला आजचा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा बरं का, फॉलो तेवढं करून जावा. भेटू आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये.